हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज ना मी ना तुमच्याशी ना छान अशी ना छोलेची भाजी आणि पुरीची ना रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता ना सायंकाळच्या ना सहा वाजले आहेत. तर चला म्हटलं आता पटकन आपल्याला ही छोलेची भाजी आणि पुरीचा बेत बनवायचा आहे. तर तुम्हाला दाखवते मी आता किती वाजलेलं आहे ते, एक मिनटं. तर इथे तुम्ही पाहू शकताय बरोबर ना साडेसहाला दहा मिनटं कमी आहे. तर इथे ना मी सर्व छोलेचे भाजीची तयारी करून घेतलेली आहे. तर सकाळी छान असे ना मी छोले भिजत घातले होते. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपले छोले भिजलेले आहेत. तर त्यासाठी लागणारे खडे मसाले मी जास्तीचे वापर नाही, फक्त तेजपत्ता आणि काळी मिरी आणि लवंग घेतलेला आहे. कारण शौर्य पण खाणार असतो, लहान मुलं असले की शक्यतो आपल्याला मसाले थोड्याच प्रमाणात टाकावे लागतात. तर याच्यासोबत ना तुम्ही धनं आणि लवंग, काळी मिरी वगैरे जास्तीचं घेऊ शकता, पण मी थोडंच घेणार आहे. तर इथे ना कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणखीन बाकीचे ना मसाले पण मला घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मीठ आहे, छान असं तेल घेणार आहे. तर छान असे ना छोले भट छोले आणि पुरीचा बेत आहे. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता छान असा ना आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. तर चला इथे ना मी कुकरमध्ये ना पाणी गरम करत ठेवलेलं आहे. छान इथे आपले छोले भिजलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान असे छोले भिजलेले आहेत. तर इथे ना मी पटकन एक दोन तीन शिट्ट्या काढून घेते, म्हणजे आपले छोले खूप छान शिजतील बरं का. तर मस्त असे मी भटुरे बनवणार नाही, साधी आपले ना पुऱ्या बनवणार आहे, छोले आणि पुरे. तर इथे बघा खूप छान इथे ना आपल्या छोले भिजलेले आहेत. तर चला छान असे ना एक शिट्टी काढून घ्यायची. खूप छान इथे ना लवकर एका शिट्टीमध्ये ना हे छोले शिजतील. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी आता ना कुकरचं टोपण लावून घेते आणि एक शिट्टी काढून घेते. तर मस्त असं आपल्या आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बेत आहे छान अशी छोलेची भाजी आणि पुरी. तर त्यासाठी मी इथे कुकर लावून घेतलेला आहे.
आता ना कुकरला ना छान असे आपले छोले शिजतील आणि छोले शिजेपर्यंत ना आता इथे मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर भटुरे बनवण्यासाठी ना मैदाचा वापर करावा लागतो, पण मी भटुरे काय बनवत नाही. तर इथे ना मी पुऱ्या बनवणार आहे गव्हाच्या पिठापासूनच. गव्हाचं पीठ घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना एक चमचा मी साखर टाकून घेते. तर साखरेमुळे ना खूप छान या पुरीला कलर येतो बरं का. आणि एक चमचा तेलही टाकलेला आहे. तर खूप छान ना आपले असे पुऱ्या टुंबटुंब फुगतात आणि त्याचा रंगही खूप सुरेख येतो बरं का पुऱ्यांचा. म्हणून आपण नेहमी ना गव्हाच्या पिठामध्ये आणि चमचा साखर ॲड करायचीच आहे. तर एकदमच ना कणिक मळताना पाणी जास्तीचं म टाकायचं नाही. आपण चपातीला कसं मऊ आणि पातळ मळतो, पण पुऱ्या बनवताना थोडंसं घट्टसर आपल्याला पीठ हवं असतं. म्हणून आपण ना थोडं थोडं ना करत ना मी इथे बघा कणिक मळून घेते गव्हाचं पीठ. तर इथे मी कुकर पण बंद केलेला आहे, कारण छोले आपले छान शिजलेले आहेत. आणि दहा पंधरा मिनटं ना आपण कणिक छान अशी ना भिजून घ्यायची आणि नंतर ना आपण ना एक पंधरा वीस मिनटं ना त्या कणकेला ना छान असं मुरू द्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी इथे ना कणिक मळून घेतलेलं आहे. तर इथे ना कणिक पण छान भिजलेले आहे. तर पंधरा वीस मिनिटांना मी ते चेक केले आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असा मऊसर आणि दाटसर आपले इथे ना गोळा बनलेला आहे. चला तर हिचे मी छोटे छोटे आता ना तुकडे करून घेते आणि छान नंतर ना मी छोलेची भाजी पण बनवणार आहे. तर म्हटलं आता चला एक दहा पंधरा मिनटं कणिक तर भिजली होती, तर त्याआधी म्हटलं पुऱ्या बनवायला थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण अगोदर मी भाजी बनवून घेते छोलेची. कारण छोलेची भाजी बनवली ना नंतर आपल्याला ना पुऱ्या बनवता येतील, कारण गरमागरम कोणाला जेवायचं असेल त्यांना आपली भाजी नेहमी रेडी पाहिले पाहिजे, तर पुऱ्या ना गरम गरम वाढता येतील. तर इथे ना मी तुम्ही पाहू शकता एका पुरणाच्या चाळीमध्ये ना मी पाणी नितळून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान आणि मऊ असे ना आपले छोले शिजलेले आहेत. तर मी इथे ना थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे छोलेला. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये ना मी गरम पाणी ठेवलेलं आहे एक ग्लास भरून. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेतलं आहे, पण मी मसाले खडे जास्त वापरणार नाही, कारण शौर्य लहान आहे ना, तर त्यासाठी ना तो जास्तीचं तिखट मसाला टाकल्यानंतर तो खाणार नाही, म्हणून मी जास्तीचे काही इथे मसाले घेतलेले नाही. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही म्हणजे तिखट जास्त कमी जास्त तुम्ही वापरू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी ना अगोदर ना टोमॅटो आणि कांदा दोन्ही तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर ते मी दोन कांदे घेतलेले छोटे छोटे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर नंतर ना इथे लसूण घेतला आणि तमालपत्र आणि आपले सर्व मसाले घेतलेले आहेत. तर तेही मी इथे ना एका ताटामध्ये काढून घेतलं आणि दहा पंधरा मिनिटांनी थंड झाल्यानंतर ना मिक्सरला लावून घेते आणि खूप छान असे ना आपली ही भाजी होते बरं का. तर जास्तीचे काय अवघड ही रेसिपी नाही छोले भाजी भाजी, तर खायला एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट ही भाजी लागते बरं का. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान इथे ना मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर तेल गरम झालं, त्याच्यामध्ये सर्व आपले मसाले खडे टाकलेले आहेत, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग वगैरे टाकून घेतली आणि थोडंसं जिरंही टाकलेलं आहे. तर खूप छान लागतो बरं का. आणि नंतर नाही ते मी बारीक पेस्ट केली होती ना मगाशी मिक्सरला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण वगैरे, ती पेस्ट इथे मी ॲड केलेली आहे. तर गरमागरम फुगलेल्या आहे ना या पुऱ्यांना खूप भारी लागतात बरं का. पुऱ्या बनवल्यानंतर खूप छान लागते ह्या भाजीबरोबर. तर छान असा ना मसाला आपण ना परतून घेऊया. तर थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत ना या मसाल्याला तेल सुटेपर्यंत ना आपण मसाला परतत राहायचा आहे. तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय मी ते भांड्याला थोडंसं लागलेलं आहे ना मसाला, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे. तर इथे ना नंतर मी ना आपला मसाला घातलेला आहे, घरगुती सर्व मसाले, ब्याडगी तिखट, काळा मसाला आणि थोडासाच मी गरम मसाला वापरलेला आहे. आणि छोलेचा मसाला माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही वापरला. तर तुमच्याकडे छोले मसाला असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मसालाही मी परतून घेतलेला आहे. आणि छान अशी ना एक गरम असलेलं पाणी मी ॲड केलेलं आहे. नेहमी भाजीला ना गरम पाणी ॲड करायचं. तर इथे चवीपुरतं मीठ घेतलं आणि इथे तुम्ही पाहू शकताय बारीक केलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर खूप छान लागते बरं का अशी कोथिंबीर टाकल्यानंतर आपली छोलेची भाजी आता शिजते. आता एक दहा मिनिटामध्ये आपली छोलेची भाजी पण तयार होते.
मस्त अशी ना मस्त अशी ना आपली छोलेची भाजी ते शिजते. तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला आणखीन थोडंसं जवळून दाखवते. खूप छान आणखीन शिजते. तर मस्त अशी बघा छोलेच्या भाजीचा आज बेत आहे आणि छान अशी पुरीचा बेत आहे. तर पहिल्यांदा इथे ना मी छोलेची भाजी बनवून घेतलेली आहे. तर नंतर ना मी पुऱ्या बनवणार आहे. तर चला ही भाजी शिजेपर्यंत आपल्याला पुरीची तयारी करायची आहे. तर इथे ना मी कणिक वगैरे मळून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता असे ना कणिक छान अशी आता मुरलेली आहे. तर चला आता पटकन अशा ना छान छान अशा ना गोल गरगरीत अशा ना पुऱ्या बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे ना आपलं कणिक भिजलेले आहे.
तर आता ना मी छोट्या छोट्या अशा ना तुकडे केलेले आहेत, जे काय म्हणतात छोटे छोटे असे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर त्याआधी ना मी ते कढईमध्ये तेल घातलं आणि तेल थोडंसं गरम होईपर्यंत ना आपण थोडंसं थांबायचं, म्हणजे कारण थोडंसं तेल नाही तापलं ना पण आपल्या पुऱ्या एकदम तेलकट होतात, म्हणून ना आपण थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, मगच पुरी तेलामध्ये सोडायची, मग आपले पुऱ्या ना खूप छान होतात बरं का. आणि छोटे छोटे असे मी गोळे करून घेते, म्हणजे पटकन आपल्याला पुऱ्या लाटता येतील. आणि दोन तीन दोन तीन पुऱ्या अशा लाटून घेतल्या ना मग आपल्यालाही ना गॅस वाया जात नाही. म्हणून मी ते बघा तेल गरम होईपर्यंत एक दोन तीन दोन तीन अशा पुऱ्या मी लाटून घेतल्या. थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं, म्हणजे कडा थोड्याशा पातळ लाटायच्या आणि मध्ये जाड ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पुऱ्या ना खूप छान फुगतात बरं का, एकदम टुम्म टुम्म फुगतात. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे मी पुऱ्या सर्व लाटून घेतलेल्या आहेत. तर दोन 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 अशा लाटून घेतल्या आणि तळायला पण सुरुवात केलेली आहे. तर गरमागरम फुगलेल्या ना या पुऱ्या आणि मसालेदार सुगंधी आणि छोलेची भाजी अप्रतिम लागते आणि प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल असा हा ना अप्रतिम पदार्थ आहे बरं का. मऊ रसाळ असा ना आपला छोलेची भाजी आणि त्याच्यामध्ये मसालेमध्ये शिजून तयार केलेले छोले तर चवीला खूप छान लागतात बरं का. असम अशी भाजी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता आणखीन एक दहा मिनटं मी भाजी शिजवलेली आहे. तर तयार झालेली ना चवीला खूप भारी भन्नाट लागते बरं का ही छोलेची भाजी आणि सुगंधलाही ना अगदी मोहक असते. आणि कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि खास म्हणजे छोलेचा मसाला घालून केलेली ना ग्रेव्ही प्रत्येक घासाला ना परिपूर्ण लागतं आणि खायला एकदम टेस्टी आणि मन पोट भरतं पण मन काही भरत नाही बरं का. एवढी छान अशी ना ही छोलेची भाजी आणि पुरी. तर त्यासोबत ना आपल्याला गरमागरम फुगवलेल्या पुऱ्या आणि ते तुम्ही पाहिलेलंच आहे की मस्त असे मी इथे पुऱ्या बनवून घेते आणि हलक्या कुरकुरीत कुरकुरीत आणि आतून मऊ छोलेसोबत ना हा खूप छान असा हा भन्नाट आहे बरं का. आपण सकाळच्या नाश्त्यासाठी वापरू शकतो किंवा दुपारच्या जेवणासाठी, कारण खास म्हणजे पाहुणे आल्यानंतरही हा पदार्थ बनवला जातो. पण मी आज संध्याकाळी स्वयंपाक करणं संध्याकाळी बनवलेला आहे. तर संध्याकाळी म्हटलं आता चला छान असा बेत ना आपण छोले आणि पुरीचा बनवूया, म्हणून मी ते ना छोलेची आणि पुरीची तयारी केलेली आहे. छोले पुरी म्हणजे पारंपरिक चव आणि सुगंध आणि समाधान यांचा सुंदर संगम म्हणजे ना छोले पुरीचा बेत. मस्त, आहा, खूप छान येते ना आपली पुरी टम्म फुगलेली आहे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, खूप म्हणजे खूप छान. चला आता गरमागरम पुरीसोबत ना छोलेची भाजी आता सर्वांना जेवायला देते. तसंच मग मी ही बाकीचा पटकन लाटून घेते, राहिलेल्या पुऱ्या बनवते. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप म्हणजे खूप छान तयार झालेल्या आहेत बरं का. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ छोले आणि पुरीचा बेत कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी बनवलेल्या पुरी आणि छोलेची भाजी कशी वाटली ते हे सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.